Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी अमित परब आज तुम्हाला या ठिकाणी दाखवतो आहे एक एकरचा प्लॉट आहे. वाडी वस्तीच्या जवळपास अशी ही शेत जमीन आहे. टोटली एक एकरचा प्लॉट, त्यामध्ये काजूची जवळजवळ ऐंशी झाडं आहेत आणि पूर्ण नवीन लागवड आहे आणि पूर्ण प्लेन असा प्लॉट आहे. टोटली एक एकरचा प्लॉट आपल्याला या ठिकाणी शेतघर बांधण्यासाठी, फार्म हाऊस बांधण्यासाठी किंवा एखादं विकेंड हाऊस बांधण्यासाठी या ठिकाणी नक्कीच ही जागा उपयोगात येऊ शकते. महत्त्वाचं म्हणजे ही जागा शेतीची आहे, त्याच्यामुळे तुमच्याकडे शेतकरी दाखला असणं गरजेचं आहे किंवा शेतकरी सातबारा असणं आवश्यक आहे. या ठिकाणी शेतकरी दाखला तुम्हाला वीस दिवसामध्ये बनवून दिला जाईल, जेणेकरून तुम्ही महाराष्ट्रामध्ये कुठेही शेतजमीन विकत घेऊ शकता. शेतकरी दाखल्यासाठी तुम्ही या ठिकाणी माझ्याशी कॉल किंवा व्हॉट्सअप मेसेज करू शकता किंवा स्क्रीनवर दिले जे दोन्ही कॉन्टॅक्ट नंबर आहेत त्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉल करून या ठिकाणी सर्व माहिती तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. एक एकरचा प्लॉट, पूर्ण प्लेन सपाट आणि पूर्ण साफसफाई केलेला प्लॉट आहे. पण आता थोडीशी या ठिकाणी झाडं झुडपं वाढलेली आहेत, ती साफसफाई केली तर या ठिकाणी कमीत कमी ऐंशी काजूची झाडं लावलेली आहेत आणि पूर्ण सपाट म्हणजे थोडासा स्लाइडली सरकता असा हा प्लॉट आहे. सेपरेट सातबारा, सेपरेट नकाशा, एकच मालक आहे, वर्ग एकची जमीन आहे आणि क्लिअर टायटल असलेली ही शेत जमीन आहे. तालुका जिल्हा रत्नागिरी येथे असलेली ही शेत जमीन आहे. एक एकरचा प्लॉट आहे. तर नक्कीच या प्लॉटला व्हिजिट द्या आणि या जागेची जास्तीत जास्त माहिती या ठिकाणी तुम्ही नक्कीच घ्या. तसेच मंडळी, कोणतेही व्हिजिट चार्जेस बघण्यासाठी तुम्हाला कोणते कोणतेही चार्जेस द्यायचे नाही आहेत. फ्रीमध्ये ही जागा तुम्हाला दाखवली जाईल. तर नक्कीच मंडळी, या ठिकाणी लाईट कनेक्शन, पाणी कनेक्शनसाठी तुम्हाला या ठिकाणी बोरवेल खोदावी लागेल. लाईट कनेक्शन जवळच आहे, लाईटीचा पोल. अशी ही शेत जमीन या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. नक्कीच या जागेला भेट देऊन ही जागा विकत घ्या. Thank you. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन जागेच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. तसेच माझ्या जागेचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. Thank you. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you. Thank you.